नमस्कार, Sushma's Recipes & Vlogs या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला उपवासाचा झटपट होणारा पदार्थ करून दाखवते. तर सुरुवातीचा व्हिडिओ थोडा शूट करायचा राहून गेला होता. तर मी इथे 2 बटाटे उकडलेले किसून घेतले होते. त्यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे, मिरची आणि तुम्ही उपवासाला जर जिरं खात असाल तर ते असं बारीक वाटून घ्यायचं एकत्र आणि ते घालायचं. मीठ चवीप्रमाणे, थोडीशी साखर आणि लिंबाचा रस घालून मावेल तेवढं ह्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ घालून हे बघा, हे असे आपल्याला कटलेट थापता येतील असं इतपत पीठ आपल्याला मस्त भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. बटाट्याच्या ओलसरपणानेच हे छान पीठ तयार होतं. तर हे कटलेट मस्त हातावर आपल्याला किती पातळ जाड हवेत त्याप्रमाणे थापून घ्यायचे. तुम्हाला जो आकार द्यायचा तो देऊ शकता. आणि मग हे आपल्याला शॅलो फ्राय करायचे आहेत. तुमच्याकडे एअर फ्रायर असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही करू शकता. आणि दोन्ही बाजूने छान गोल्डन कलर येईपर्यंत हे बघा खरपूस तळून घ्यायचे आहेत आपल्याला हे कटलेट. तर आता ह्या कटलेटला तुम्ही नाव काय द्याल तर इथे फराळी पॅटीस पण म्हणू शकता किंवा उपवासाचे कटलेट पण म्हणू शकता. तर असे दोन्ही बाजूने मस्त खरपूस तयार केल्यानंतर हे आपले कटलेट खाण्यासाठी तयार आहेत. तर हे असे कटलेट नक्की तुम्ही करून बघा. हे दहीसोबत खा किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खा, खूप टेस्टी लागतात आणि मस्त कुरकुरीत होतात वरून एकदम. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.